म्हणे हा हिरण्याक्ष त्यांनी कश्यप ऋषी आणि दितीचा असणारा पुत्र आहे. कश्यप ऋषींना अनेक पत्नी आहेत, त्याच्यामध्ये दिती आणि आदिती ज्या दोन पत्नी आहेत त्याच्यापैकी जी दिती आहे तिच्यापासून दैत्य जन्माला आले आणि आदिती आहे तिच्यापासून त्यांनी देव जन्माला आले, आदित्य जन्माला आले. असं त्यांनी दिती आदितीचं चरित्र आहे. त्याच्यातली जी दिती आहे तिच्या घरी असुर रूपानं जन्माला आला होता. म्हणजे का बरं असुर जन्माला आला ते सांगा. म्हणजे तिच्या मनाचं असंयमन झालं होतं. कसं काय? कश्यप ऋषी अतिशय दिव्य तेजस्वी सुंदर आहेत महाराज. तपश्चर्या करून संध्याकाळच्या वेळेला घराच्या दिशेने येत होते, आश्रमाच्या दिशेनं. संध्याकाळ झाली होती आणि त्या दितीनं त्यांनी महाराज त्यांना पाहिलं. पाहिल्यानंतर आवेळी तिच्या मनात काम जागा झाला आणि स्वतःच्या अंतकरणातली काम भावना तिनं व्यक्त केली. महाराजांनी सांगितलं, हे बघ संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळच्या वेळेला भगवान शंकर आपल्या घरात येत असतात, भगवती लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन होत असतं. अशा वेळेला असं अमंगल त्यांनी वागणं योग्य नाही, म्हणून त्यांनी दिवसा संध्याकाळी मैथुनी क्रिया करू नये, हा असा नियम आहे. म्हणून अशा पद्धतीनं हा रात्र झालेली नाही, मी तुझी इच्छा पूर्ण करू शकत नाही असं ज्या वेळेला सांगितलं त्यावेळेला तिनं हट्टच केला. हा आणि तिचा हट्ट पूर्ण करण्याकरिता त्यांना नाईलाज असतो तिच्याबरोबर समागम करावा लागला. समागम झाल्यानंतर त्याने सांगितलं की तुझ्या पोटी दैत्य जन्माला येतील, असुर जन्माला येतील, कारण तू अवेळी समागमाची इच्छा केलेली आहे. दोन चार प्रकारचे दोष तिच्याकडून घडले. एकतर काल भगवंताचा अपमान झाला, संध्याकाळ आहे, काळ भगवंताचा अपमान झाला, हा पतीच्या आज्ञेचं उल्लंघन केलं, स्वतःच्या मनाचं असंयमन अशा पद्धतीने तिच्याकडून घडलेलं आहे, अशा काही गोष्टी तिच्याकडून घडलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी महाराज तिच्या घरी असुर जन्माला आले. देवासारखा मुलगा जर जन्माला यावा असं वाटत असेल तर माय बापावर जबाबदारीच असते. आता सध्या गर्भसंस्कार शिबिरं पाहायला मिळतात की नाही? इथून मागच्या काळात लोकांना ते बावळटपणा वाटत होता. आता त्यांनी सिद्ध केलं, लोकांनी गर्भसंस्कार सुद्धा केले जातात, गर्भावरच संस्कार करायचे. हे गर्भावर संस्कार केले की मुलगा चांगला जन्माला येत असतो आणि मात्यापित्यावर जास्त अवलंबून आहे महाराज. आता काय होतं, चांगली मुलं जन्माला येण्याकरिता कुठेतरी ज्ञानेश्वरी गर्भवती स्त्रीनं वाचली पाहिजे, कुठेतरी गाथा वाचली पाहिजे, कुठेतरी भागवत ऐकलं पाहिजे, कुठेतरी भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. हे होत नाही महाराज. हा ती गर्भवती माता आता 32 इंचीच्या पुढे जाऊन बसते. तिला भाजी चिरायची म्हणलं तरी ती त्याच्या पुढेच असते, तिला कणिक मळायची म्हणलं तरी ती त्या टीव्हीच्या समोर असते. तिच्या सगळ्या मालिका इथपासून तिथपर्यंत पाठ झालेल्या असतात. त्या मालिकांकडे पाहूनच हसते आणि त्याच्याकडे पाहूनच रडते महाराज. तिला स्वतःचा प्रपंच कमी पडतो आणि त्या मालिकांमधला प्रपंच डोक्यावर घेऊन तोंड जोडत बसते. अशी तिची अवस्था झालेली असते. म्हणून अशा स्थितीमध्ये राहते. मग ती प्रसूत झाल्यानंतर झाल्याबरोबर पोरगं टाकणे ढिंगचाक ढिचा अंकरीत जन्माला येतं महाराज. बाबा असं त्यांनी असं आपोआप घडतं महाराज. त्याचं कारणच ते आहे. यालाच गर्भसंस्कार असं म्हणतात. असे त्यांनी गर्भसंस्कार झालो कशी मुलं त्यांनी जन्माला येतील. हा म्हणून तिच्या मनामध्ये असंयमन त्यांनी झालेलं आहे. काल भगवंताचा अपमान झालेला आहे, भगवान शंकराचा अपमान झालेला आहे आणि पतीची आज्ञा उल्लंघन झालेली आहे. चार दोष झाले आणि म्हणून असुर जन्माला आले. तिला दोन मुलं झाले. त्या दोन मुलांचं नाव ठेवलं हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यप. म्हणून तो हिरण्याक्ष आहे तो उन्मत्त झाला आणि देवदेवतांवर आक्रमण करून गेला. इंद्राला त्यानं त्रस्त करून टाकलं. इंद्र मला माझ्या का मागे लागलास? तुम्हाला युद्ध करायचं आहे, मला तुला युद्धच जर करायचं असेल तर पालन करता भगवान विष्णू आहे त्याच्याकडे जा. मग तो क्षीरसमुद्रात गेला पण भगवान त्यांनी सापडले. वैकुंठात गेला, भगवान सापडले नाहीत. हल्ली भगवंतानं वराह रूप धारण केलं असं त्याला कळालं. मग तो वराह भगवंतावर युद्ध करण्याकरिता गेला आणि ललकारला देवाला. म्हणून देवानं त्यांनी महाराज अशा पद्धतीने त्याच्याशी युद्ध केलं आणि हिरण्याक्षाला त्यांनी महाराज उद्धारून टाकले, त्याचा उद्धार झालेला आहे. पुन्हा विदुर काकाने विचारलं मैत्र्यांना, म्हणे का हो तो देवाच्याच हातानं का मारला गेला? कसं काय देवानंच त्याला का मारलं? असं काय त्याचं भाग्य आहे देवानं त्याला मारलं? मग सांगितलं तो सामान्य नव्हता. मग कोण होता? हे जे सनकादिक संत आहेत ना, यांना भगवंताच्या दर्शनाची उर्मी निर्माण झाली, वैकुंठात जावं असं वाटलं आणि ते भगवंताच्या दर्शनाकरिता निघाले. वैकुंठाच्या दरवाजापर्यंत जाऊन पोहोचले. वैकुंठाला 7 दरवाजे आहेत. या 7 दरवाजांमध्ये दोन दोन पार्षद उभे आहेत. सगळ्यात पहिल्या दरवाजामध्ये जय आणि विजय उभे आहेत, त्याच्या आतमध्ये नंद आणि सुनंद उभे आहेत, त्याच्या आतमध्ये बल आणि सुबल उभे आहेत. असे 14 आहेत महाराज. असे 7 दरवाजे आणि 14 पार्षद भगवंताचे आहेत. सुरुवातीला जे जय विजय आहेत त्या जय विजयांनी सनकादिक संतांना अडवलं. अडून म्हणले खबरदार आतमध्ये जाऊ देणार नाही. यांच्या पोटात तर भगवंताच्या दर्शनाची आस लागली होती. म्हणे अहो आम्ही ब्राह्मण आहोत, ब्रह्मदेवाची मुलं आहोत, ब्रह्मदेवाचे मानसपुत्र आहोत, मनापासून देवाची भक्ती करतो आहोत, देवाच्या दर्शनाची आस आहे, काही मागायचं नाही, फक्त दर्शन घ्यायचं आहे, आतमध्ये जाऊ द्या. तरी पण ते जाऊ देत नाहीत. मग मात्र सनकादिक संत रागावले. रागावून म्हणले मूर्खांनो, आम्ही भगवंताच्या भेटीकरिता व्याकुळ झालेलो आहोत, आम्ही काही मागण्याकरिता आलेलो आहोत, फक्त देवदर्शन आम्हाला हवंय आणि तरी तुम्ही आम्हाला अडवत आहात. क्रोधायमान होऊन त्यांनी त्यातल्या एकानं शाप देऊन टाकला, तुम्ही त्यांनी असुरासारखे वागत आहात, असुर व्हाल. असा शाप मिळाल्यानंतर त्यांनी ते थरथर थरथर कापू लागले. ब्राह्मणानं शाप दिलेला आहे. आरडाओरडा त्यांनी होऊ लागला. भगवान स्वतः बाहेर आला. पाहुणे घरी आल्यानंतर त्यांनी घर मालकानं घरात पाहुणे न्यायचे का मालकानंच बाहेर यायचं? छान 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 बोलायचं आणि तिकडची तिकडंच काटवायचे. असं कुठं असतं का महाराज? देव बाहेर आला आणि सनकादिकांबरोबर बाहेर बोलू लागला. का असं झालं असेल? त्याचं कारण असं आहे, सनकादिक संत त्यांनी वैकुंठात जाण्याचे अधिकारी नाहीत असं भगवंताला जाणवलं. का बरं? यांना अजून क्रोध येतो. ज्या अर्थी यांनी शाप दिला त्या अर्थी त्यांना क्रोध आला आणि ज्यांच्या पोटात क्रोध निर्माण होतो ते वैकुंठात जाण्याचे अधिकारी नाहीत, म्हणून भगवान बाहेर आला. पण आवडते भक्त आहेत ना महाराज, मग काय करावं? म्हणे शाप मिळाला असुर होण्याचा.
ते म्हणले आसुर योनी प्राप्त होणार आहे, पुन्हा वैकुंठात येण्याकरिता काय केलं पाहिजे? ते म्हणले 7 जन्म भगवंताची भक्ती करा, वैकुंठात याल. पण 7 जन्म फार जास्त होतात असं नाही वाटत का? त्याच्यापेक्षा लवकर येण्याकरिता काय केलं पाहिजे? मग 3 जन्म त्यांनी भगवंताची विरोधी भक्ती करा, लवकरात लवकर याल. मग विरोधी भक्ती करायची म्हणजे देवाबरोबर दुश्मनी करायची महाराज. हा, मग काय करायचं? तेच त्यांनी जय आणि विजय असुर त्यांनी झाले आणि असुर होऊन त्यांनी अशा पद्धतीनं हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपूच्या रूपाने जन्माला आले. पण भगवंतानं सांगितले, पहा तुम्ही जर त्यांनी 3 वेळेला प्रगट होणार असाल, मी तुमच्याकरता 4 वेळेला येईन. देवानं सुद्धा त्याने स्वीकारलं. ज्यानं पुढं होऊन शाप दिला होता ना, तो म्हणला तुम्हाला जर जन्म घ्यावे लागत असतील तर आम्ही पण तुमच्याबरोबर जन्म घेऊ. म्हणून त्यांनी ते सुद्धा पुढे जाऊन प्रल्हाद आदी करून अवतार घेऊन आले. 4 युगामध्ये आधी प्रल्हाद झाले, नंतर अंगद झाले, त्याच्यानंतर उद्धव झाले, त्याच्यानंतर नामदेव महाराजांच्या रूपानं प्रगट झाले. असे ते सुद्धा अनेक प्रकारचे अवतार घेऊन आले, फक्त शाप दिला म्हणून. भगवंतानं स्वीकारलं की मी 4 वेळेला तुमच्याकरिता येईन. म्हणून तोच परमात्मा हिरण्याक्षाला मारण्याकरिता वराह रूपानं आला, हिरण्यकश्यपूला मारण्याकरिता नरसिंह झाला, तो त्यांनी रावण कुंभकर्ण झाले, पुढे जाऊन त्यांना मारण्याकरिता राम रूपात प्रगट झाला, आणि ते शिशुपाल आणि दंतवक्र झाले, त्यांना मारण्याकरिता भगवान कृष्ण रूपानं प्रगट झाला. म्हणून त्यांना 3 वेळेला जन्माला यावं लागलं, भगवान 4 वेळेला अवतार घेऊन आला. हे भगवंताचं भक्तांवर असणारं प्रेम आहे महाराज, हेच भगवंताचं वैभव आहे. म्हणून त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. सनकादिक संत मात्र भगवंताच्या चिंतनात तल्लीन आहेत. हे हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम
हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी.